नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. संग्राम देशमुख यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यात परिवर्तन केले, त्यामुळेच या पलूस कडेगाव मतदारसंघात 1995ची पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी संग्राम देशमुख यांना निवडून द्यावे असे आवाहन धनाजीराव यादव यांनी केले. यावेळी जनभाऊ म्हणजेच आपले संग्राम भाऊ अशी सिंहगर्जना करत सोनहिरे येथील युवकांनी घोषणा केली. यावेळी उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ व तरुण युवक मित्रांचा सत्कार कडेपूरचे आध्यात्मिक विशारद धनाजीराव व्यंकटराव यादव यांनी या कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या सर्वांचा सत्कार केलाय. यावेळी मोहन अण्णा यादव, ग्रामीण भागातील ज्येष्ठ लेखक, तसेच शिवाजीराव विष्णू यादव, वारकरी संप्रदायाचे प्रवर्तक, बशीरभाई मुलानी प्राध्यापक, सुभाष यादव बुवा, सुखदेव यादव वारकरी, भीमराव जिजाबा यादव उपाध्यक्ष असे अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. यावेळी मोहन अण्णा यादव म्हणालेत की आत्ताच्या निवडणुकीत परिवर्तन झाले, त्यामुळे आता बदल करावयाचा सगळीकडे ठरले, त्यामुळेच कमळ फुललंय, त्यामुळेच संग्राम देशमुख हेच निवडून येणार हे सर्वांना समजलं असल्याचं सांगितलंय. यावेळी सोनकिरे गावातील रामचंद्र तातोबा पाटील, संदीप विष्णू पाटील, रामचंद्र काशीनाथ जंगम, ज्ञानदेव बाबुराव जाधव, पृथ्वीराज सतीश देशमुख, संदीप शंकर जाधव, प्रभाकर राजाराम पाटील, संजय वसंत शिंदे, आनंदराव कृष्णराव देशमुख, विश्वनाथ हरी पाटील, दिग्विजय धनंजय नलवडे तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.